कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने निर्यात बंदी लादली. सरकारच्या या निर्णयामुळे नाशिक जिल्ह्यातले कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे पाचशे कोटींहून अधिक नुकसान झालेलं आहे आणि आवक वाढत असल्यामुळे बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरातही घसरण सुरू आहे.
गेल्या महिनाभरापासून केंद्र सरकार कांदा उत्पादकांचं रक्त शोषतंय. सात डिसेंबरला घेतलेल्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयास एक महिना पूर्ण झाला. लासलगाव मार्केटमध्ये कांदा अठराशे रुपये क्विंटल म्हणजेच अठरा रुपये किलोपर्यंत घसरलाय. परिणामी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पाचशे कोटींहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय. पंधरा प्रमुख दोन खाजगी बाजार समित्यांमध्ये दररोज दीड लाख क्विंटल कांद्याची आवक होते. महिन्याभरात कांदा दरात क्विंटल मागे दोन हजार रुपयांची घसरण झाली आहे. महिनाभरात शेतकऱ्यांचं पाचशे कोटींहून अधिक रुपयांचं नुकसान झालंय.
साधारणतः एक महिन्यामध्ये स जवळजवळ शेतकऱ्यांचं साडेचारशे ते पाचशे कोटी रुपयाचं नुकसान या कांदा बंद निर्यात बंदीच्या निर्णयानंतर झालेलं आहे. रोजची नाशिक जिल्ह्याची आवक आपल्याला माहिती आहे की एक ते दीड लाख क्विंटल त्या ठिकाणी आवक नाशिक जिल्ह्यामध्ये होत असते आणि साधारणतः निर्यात बंदीचा निर्णय घेण्याच्या अगोदर साधारणतः कांद्याला चार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलला दर त्या ठिकाणी मिळत होते. परंतु ज्यावेळेस निर्यात बंदी या ठिकाणी झाली, कांद्याचे बाजारभाव हे साधारणतः पंधराशे ते दोन हजारपर्यंत त्या ठिकाणी खाली आले. म्हणजे साधारणतः दोन हजार रुपये क्विंटल मागे रेट त्या ठिकाणी कांद्याचे तुटलेले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
राज्यातील छोट्या शेतकऱ्यांचं कांदा हे प्रमुख पीक आहे. कमी काळात कमी पाण्यात कांद्याचं पीक निघतं, त्यामुळे छोटे शेतकरी कांद्याचं उत्पादन घेतात. मात्र सरकारच्या धोरणाचा शेतकऱ्यांना फटका बसतोय. यावर्षी कांद्याला चांगला दर मिळत होता, मात्र अशातच सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली. यामुळे दरात मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या रांगडा कांदा बाजारपेठेत येतोय. दुष्काळी पट्ट्यातील शेतकरी रांगडा कांद्याची लागवड करतात. ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये रांगड्या कांद्याची लागवड केली जाते. एकरी सहा ते सात टन रांगडा कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. रांगड्या कांद्याला एकरी साठ ते सत्तर हजार रुपयांचा खर्च येतो. पंधरा रुपये दराप्रमाणे सहा टन कांद्याचे नव्वद हजार रुपये तर खर्च सत्तर हजार रुपये येतो. चार महिने राबल्यानंतर एकरी अवघे वीस हजार रुपये मिळतात. कांदा उत्पादकांच्या कष्टाचं मूल्य पकडलं तर तोटाच होतो.
महिन्यापूर्वी आमचा कांदा हा निर्यात बंदी लागलेला नसल्यामुळे तो विकत होता पस्तीसशे ते अडतीसशे चार हजारपर्यंत आणि आज तो कांदा विकतोय चौदाशे, पंधराशे आणि सोळाशे रुपये. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर एवढा दुष्काळाची परिस्थिती असताना आम्ही अक्षरशः टँकरने पाणी भरून तो कांदा जगावला. एकर असेल किंवा बिघा दीड बिघा असेल त्या पद्धतीत तो कांदा जगून आम्ही विक्रीसाठी आणला. मागच्या महिन्यामध्ये माझा वैयक्तिक जर बघितलं तर नव्वद क्विंटल आत्ता निर्यात बंदी झाल्यानंतर कांदा विक्री झाला. पर क्विंटल जवळजवळ दोन हजार रुपयानं मला त्या कांद्याला तोटा झाला आहे. तो चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपये क्विंटलने विकला गेला आणि माझं जवळजवळ लाख सव्वा लाख रुपयाचं, दीड लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
भारतातील कांद्याला परदेशातून प्रचंड मागणी असताना देखील निर्यात बंदीने कांदा भारतातच पडून राहिलाय. इंडोनेशिया सरकारने नऊ लाख मेट्रिक टन कांद्याची मागणी केली आहे, तर बांगलादेश, श्रीलंकेने देखील कांदा पुरवण्याची मागणी केली आहे. केंद्राच्या धरसोड वृत्तीमुळे परकीय ग्राहक गमावण्याची वेळ देशावर आली आहे.
या नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त दीडशे ते दोनशे एक्सपोर्टर्स आहे, त्यांच्याकडे वीस ते पंचवीस लोक कामाला आहे आणि सर्व सर्व घटक स्ट्रेसमध्ये आहे सर. सात तारखेपासून त्यांच्यावर म्हणजे भूक मरण्याच्या नोबत आहे सर. मागच्या पाच सहा वर्षापासून मध्य प्रदेशने नाशिकची डोमेस्टिक मार्केट काबीज केली आहे, तर यामुळे नाशिक एट्टी पर्सेंट एक्सपोर्टवर डिपेंड आहे. तर हा सर्व परिस्थिती गव्हर्नमेंटला आपण सांगून आलो आहे आणि गव्हर्नमेंट नोज एव्हरीथिंग. सर, मला असं वाटतं सर, गव्हर्नमेंट पॉझिटिव्ह निर्णय घेणार, मी अत्यंत आशावंत आहे सर.
Maharashtra त कांदा पिकाचं मोठं अर्थकारण आहे. मात्र बाजारभावातील अनिश्चिततेमुळे कांदा उत्पादक शेतकरी होरपळून निघतायत. दरवर्षी देशात कांद्याचा प्रश्न निर्माण होतो. केंद्राने आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ग्राहकांचा विचार करत निर्यात बंदी लागू केली. मात्र कृषीप्रधान देशात सरकारकडून शेतकरी हिताकडे साफ दुर्लक्ष केलं जातंय, यासारखं दुर्दैव आणि काय. लासलगावहून रईस शेखसह सूरज बोरावके, pudhari news.